कोण एक काळ असा होता की अकोल्याचं नाव हे बगीच्याचं शहर म्हणून ओळखलं जायचं आणि आता खड्ड्यांचं शहर म्हणून आमच्या गावाला ओळखलं जातं. कोणी करावा हा सामाजिक प्रपंच? माझी चांगली प्रॅक्टिस चालते म्हणून मी करायचं नाही, चांगल्या लोकांनी ह्याच्यात यायचं नाही. माझा हात हातात घेतला देवेंद्रजीने, तो केवळ मी हातात हात याच्यासाठी दिला कारण मी माझ्या अकोल्याचा काही विकास करू शकेल आणि त्यांची समर्थ साथ मला आहे. मला सांगताना आनंद होतो, या पाचही जिल्ह्याच्या परिक्रमेमध्ये जिथे जिथे जातो तिथे तिथे या 2 वर्षामध्ये नगर विकास खात्याचा मंत्री म्हणून त्यांची खाती पाहत असताना या पश्चिम विदर्भाला मी विरोधी पक्षाचा आमदार मी होतो, आदरणीय गोपी किसनजी होते. इतका मोठा निधी कधीही कुठल्या नगरपालिकेला नगरपंचायतीला भेटला नसेल तितका मोठा निधी आम्ही या 2 वर्षामध्ये या परिसराला दिला. आता जो उल्लेख झाला, मग ते सांस्कृतिक सभागृह असेल, मग ते सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल असेल, एक चांगली भूक या शहराची ही चांगली अभ्यासिका असेल, एक चांगलं क्रीडांगण असेल, एक चांगलं जलतरण तलाव असेल, या सगळ्या गोष्टी. अरे रस्ते काय, रस्ते तर सगळेच बदलून टाकू गोपी भाऊ आपण. इतके पैसे आम्ही आणलेले आहे की आता आम्हाला इंजिनियर बाहेर जिल्ह्यातून आणावं लागून राहिले. मी त्या दिवशी आमच्या एसीला फोन केला, म्हटलं ह्या सगळ्यांचे एस्टिमेट मला 10-12 दिवसात तयार करून पाहिजे. तो म्हणे साहेब डेप्युटेशनवरती 2 जेई आणल्याशिवाय हे होऊ शकत नाही. 2 इंजिनियर आम्ही बाहेरच्या जिल्ह्यातून डेप्युटेशनवर आणले आणि त्याच्यानंतर एस्टिमेट करणं तयार केलं. 400 कोटी रुपयाचं नियोजन आम्ही 15 दिवसात 20 दिवसात केलं. आपल्या सगळ्यांना कुठल्याही गोष्टीचा इथून पुढं या शहराला, हे शहर हे माझ्या घराचं अंगण, हे या शहराचं प्रांगण, हे नंदनवन केल्याशिवाय राहणार नाही, हा तुम्हाला मी शब्द देतो. आपल्या सगळ्यांना बराच बॅकलॉग भरून काढायचा आहे. कुपोषित बालकाला जसं हाय प्रोटीन डाएट द्यावंच लागतं, त्याच पद्धतीने या शहराला सुद्धा हाय प्रोटीन डाएट द्यायची गरज आहे. आणि हे करायचं असेल तर या व्यवस्थेमध्ये आपले लोक तिथे बसलेले पाहिजे. या शहराला पुढे नेण्यासाठी, अकोला शहराचं नाव विकासाच्या नकाशावरती अग्रणी असण्यासाठी, या शहराला जितकी गरज विमानतळाची आहे तितकीच गरज चांगल्या दवाखान्याची आहे, ती सुद्धा पूर्ण झाली पाहिजे गरिबांच्या. हे काम पूर्ण करण्यासाठी आपल्या सगळ्यांनी आपल्या आयुष्यातला थोडा किमती क्षण मला द्यावेत अशी सगळ्यांना कळकळीची विनंती करतो आणि माझ्या 2 शब्दांना विराम देतो. धन्यवाद.